बारूख या पुस्तकातून घेतलेले वाचन. माझ्या प्रजे, धैर्य धर. तुम्ही इस्राएलचे स्मारक आहात. तुम्ही अनेक राष्ट्रांना विकला गेला होता. ते तुम्हाला संपूर्ण निसंतान करण्यासाठी म्हणून नव्हे. तुम्ही परमेश्वराला कोपवले म्हणून तुम्हाला शत्रूंच्या हवाली करण्यात आले. परमेश्वराला नव्हे तर दैत्यांना बळी अर्पण करून तुम्ही परमेश्वराला अप्रसन्न केले. ज्या सनातन परमेश्वराने तुम्हाला पोसले त्याला तुम्ही विसरला. जिने तुम्हाला वाढवले त्या यरूशलेम नगरीस सुद्धा तुम्ही दुखवले. तिने जेव्हा तुम्हावरील परमेश्वराचा कोप पाहिला तेव्हा ती बोलली, सियोनाच्या शेजाऱ्यांनो ऐका, परमेश्वराने माझ्यावर मोठे दुःख पाठवले आहे. मी माझ्या डोळ्यांनी माझे पुत्र आणि कन्यांना बंदिवासात नेताना पाहिले आहे. ही शिक्षा त्यांना परमेश्वराने दिली. मी त्यांचे आनंदाने पालनपोषण केले होते, परंतु दुःखाने आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी मी त्यांना जाताना पाहिले. माझा तुम्ही उपहास करू नका. मी विधवा आणि सर्वांनी परित्यागिलेली आहे. माझ्या मुलांच्या पापांमुळे मी एकाकी स्त्री आहे, कारण माझ्या मुलांनी परमेश्वराच्या नियमशास्त्राविरुद्ध आचरण केले आहे. धैर्य धरा माझ्या मुलांनो, परमेश्वराला धन्यवाद द्या. ज्याने तुमच्यावर आपत्ती आणली तोच ती निवारील. तुम्ही हेतू पुरस्पर प्रथम परमेश्वरापासून दूर गेलात.
तेव्हा आता परमेश्वराकडे परत या, 10 पट उत्साहाने त्याचा शोध करा. ज्याप्रमाणे तुमच्यावर त्याने आपत्ती आणली, त्याचप्रमाणे तो तुम्हाला त्या आपत्तीपासून वाचवील आणि तुम्हाला अनंत काळाचा आनंद देईल. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. ते 72 जण आनंदाने परत येऊन येशूला म्हणाले, प्रभूजी, आपल्या नावाने भूते देखील आम्हाला वश होतात. तेव्हा येशूने त्यांना म्हटले, सैतान आकाशातून विजेसारखा पडला हे मी पाहिले. पहा, मी तुम्हाला साप आणि विंचू ह्यांना तुडवण्याचा आणि शत्रूच्या सर्व शक्तीवरचा अधिकार दिला आहे. तुम्हाला काही एक बांधणार नाही. तथापि भूते तुम्हाला वश होतात ह्याचा आनंद मानू नका, तर तुमची नावे स्वर्गात लिहिलेली आहेत ह्याचा आनंद माना. त्याच घटकेस तो पवित्र आत्म्यात उल्हसित होऊन म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या प्रभो, मी तुझे स्तवन करतो, कारण ज्ञानी आणि विचारवंत ह्यांच्यापासून ह्या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू बाळकांस प्रगट केल्या आहेत. होय पित्या, कारण तुला असेच योग्य दिसले. माझ्या पित्याने सर्व काही माझ्या स्वाधीन केले आहे. पुत्र कोण आहे हे पित्या वाचून कोणाला ठाऊक नाही, आणि पिता कोण आहे हे पुत्रा वाचून आणि ज्याला तो प्रगट करावयाची पुत्राची इच्छा असेल त्याच्या वाचून कोणाला ठाऊक नाही.
मग शिष्यांकडे वळून तो त्यांना एकांती म्हणाला, तुम्ही जे पाहत आहात ते पाहणारे डोळे धन्य होत. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जे पाहत आहात ते पाहण्याची पुष्कळ संदेष्ट्यांनी आणि राजांनी इच्छा बाळगली, तरी त्यांना पाहण्यास मिळाले नाही. आणि जे तुम्ही ऐकत आहात ते ऐकण्याची इच्छा बाळगली, तरी त्यांना ऐकण्यास मिळाले नाही. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.